श्रीगोंदा नगरपरिषद निवडणुकीसाठी मंगळवार दिनांक दोन डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया शांततेमध्ये पार पडली. या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पद व बावीस नगरसेवक पदासाठी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट, शिवसेना शिंदे गट आणि महाविकास आघाडी अशी अटीतटीची चौरंगी लढत पाहावयास मिळाली. यावेळी मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर सायंकाळी भारतीय जनता पार्टीचे आमदार विक्रम पाचपुते यांच्या माऊली कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतषबाजी केली. तसेच कार्यकर्त्यांनी आमदार पाचपुते यांना खांद्यावर घेत गुलालांची उधळण करत जोरदार घोषणाबाजी करत जल्लोष साजरा केला. या जल्लोषामध्ये आमदार विक्रम पाचपुते देखील सहभागी झाले होते. निवडणूक निकालापूर्वीच विजयाचा आत्मविश्वास असल्यानं हा जल्लोष साजरा केल्याचं मतदारांमधून बोललं जात आहे. प्रतिनिधी Javed Inamdar, India news R seven, Shrigonda.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.